पुण्यातील हडपसर येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ शुक्रवार दिनांक अठ्ठावीस रोजी सकाळी अकरा वाजता पाटण शहरातील केरा पुलासमोर सकल हिंदू समाजातर्फे रास्ता रोको करून छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय श्रीराम अशा घोषणा देण्यात आल्या. पाटण राष्ट्रपुरुषांची सातत्याने विटंबना करून सामाजिक शांतता धोक्यात आणणाऱ्या समाज विघातक प्रवृत्तीच्या निषेधार्थ सकल हिंदू समाज पाटण तालुका यांच्या वतीने शुक्रवारी कराड चिपळूण राज्यमार्गावरील केरापूल येथे छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय श्रीरामच्या घोषणा देत शांततेत रास्ता रोको करण्यात आला. यावेळी तहसीलदार यांना निवेदनही सादर करण्यात आले.
जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की.
देशाची एकता आणि एकात्मता यांना जोडणारे राष्ट्रपुरुष आणि राष्ट्रीय प्रतीके यांच्या महाराष्ट्रात सतत चालू असणारा अवमान म्हणून मोठ्या प्रमाणात युवक रास्ता रोकोमध्ये सहभागी झाले होते. यावेळी पाटणचे नायब तहसीलदार पंडित पाटील यांना निवेदन देण्यात आले. पुण्यासारख्या विद्येचे माहेरघर असणाऱ्या ठिकाणी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची विटंबना केली जाते, ही घटना निषेधार्ह आहे. अशा प्रकारच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे, म्हणून संबंधितावर कठोर कारवाई झालीच पाहिजे, अशी मागणी यावेळी हिंदू बांधवांकडून करण्यात आली. या रास्ता रोकोमध्ये मराठा महासंघाचे तालुका अध्यक्ष राजेंद्र घाडगे, प्रकाश घाडगे, नंदकुमार सुर्वे तसेच संभाजी ब्रिगेडचे पाटण तालुका अध्यक्ष नितीन भिसे नाईक, पाटण शहर अध्यक्ष गणेश जाधव, राहुल देसाई, अभय पवार, दीपक मांडवकर, विनायक मुगदुम, हिंदू एकता संघटनेचे अध्यक्ष शामराव पवार, माजी नगरसेवक सागर माने, मनोज पवार, प्रहारचे तालुका अध्यक्ष शुभम उबाळे यांच्यासह पाटण मोरगिरीतील सकल मराठा बांधव उपस्थित होते. रास्ता रोको प्रसंगी पाटण उपविभागीय पोलीस अधिकारी सविता गर्जे, पाटणचे पोलीस निरीक्षक अविनाश कवटेकर यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं घाणेरडं कृत्य करून असे हे कार्य करत आहेत. या कार्याला विरोध कमीत कमी दहा वर्षाचा कारावास या भूमिकेसाठी पाटण तालुका हिंदू समाजाच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी रास्ता रोको केलेला आहे.
की या ज्या विटंबना आहे याच्या मागं कोण मास्टर माइंड आहे का, की या विटंबना निर्मा विटंबना करून समाजामध्ये तेढ निर्माण करून असंतोष निर्माण करण्याचा कोण प्रयत्न करताय का, याचा खऱ्या अर्थानं प्रयत्न केला पाहिजे, तपासणी केली पाहिजे. आपण बघितलं की फोटो फाडण्याची स्टंटबाजी करतात, यांना खऱ्या अर्थानं कठोर कारवाई झाली पाहिजे. अंतिम क्षणी त्यांना सांगितलं जातं की सदरची व्यक्ती ही मनोरुग्ण आहे, ती मनोरुग्ण निर्माण केलेली आहे का खरोखर ती मनोरुग्ण आहे, त्याच्या मुळाशी जाऊन तपास केला पाहिजे. आणि त्याही पुढची दुर्दैवाची गोष्ट, एखाद्या अबलेवर ज्या वेळेला अत्याचार होतो त्यावेळेला त्या अबलेला वकील देण्यासाठी लाखो रुपये खर्च करून वकील उभा करावा लागतो, परंतु ज्या वेळेला थोर पुरुषांची विटंबना होते त्यावेळेला एका बाजूला वकिलांची फौज उभी राहते. हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.
आणि या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदमसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचंच.